माझ्या मनाला छंद, माझ्या मनाला छंद, माझ्या मनाला छंद. नित्य गोविंदम नित्य गोविंदम नित्य गोविंदम नित्य गोविंदम.
हा हे काय आहे सगळं असं?
हे कोणी काढलं?
मला नाही माहिती आहे कधी चपली टाकलं.
ए नाही नाही, जुने आहे दोन.
जुने.
जुने आहेत.
आज काय घ्यायचं मंडळ?
मिस्टेक. हा, याला साडेतीनशे. चालेल रे.
कोणी शिव्या घातल्या रे? याचं साईराम काल सुट्टी घेतली वाटतं आज.
आपले कमेंट्स व्हायरल होत आहेत रे वेंचर.
गोष्टी एवढंच कर, बाकी काय करू नको.
लाचायला येत आहे. मी काय पण टाकतो, लाईक करतात.
तू आहे.
चल गुरु, हो जा सुरू.
आज गाड्या किती कमी?
बोलवतो त्यांना, माझ्या घरून बोलवतो.
तू तुझ्या गाडीला कधी सर्व्हिसिंग करतो की नाही ते सांग.
ए, माझ्या गप्पा टाकून माझ्या गाडी तरी मध्ये
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात.
पंधरा हजारच्या खाली बिल नाही आलं पाहिजे, करून देतो.
<laughs> किती मोठा जोक आहे.
पंधरा रुपये खर्च कर एवढ्या पहिले.
एवढे इज्जत नको घालू रे.
नंतर पंधरा रुपये वार्ता कर.
तो म्हातारा काय?
काय त्यातलं पेन नाही
हा. कुठे आहे? कुठे टाकला?
आतमध्ये.
तिथे
थांबा थांबा.
भेटला? काय खरं नाही. Avinash, Avinash on fire mode.
जाऊ मी.
जा जा, उचलून फेकून ये.
Avinash on fire mode.
ते लोड काय
अरे बघ ते बघ ना, बघ ना अक्षय.
नित्य गोविंद.
नमस्कार सगळ्यांना. हा बोलतीये, तुम्हाला आवाज नाही येते का माझा? आमच्या मंदारला हाय करा सगळ्यांनी. मंदार हाय बोल.
नित्य गोविंद नित्य गोविंद नित्य गोविंद.
अपूर्वा बनसोडे, काय करता तुम्ही? बसलोय सध्या आम्ही. बसलोय, काम चालू आहे. तुम्ही कशा आहात अपूर्वा? सगळ्यांची जेवणं झाली का? साडेबारा वाजले. <laughs> अविनाश वन फायर. नाही, जेवण नाही झालं माझं. आमचं लंच टाइम आता नसतं. आणि चिखले हाय. पेपर कसा गेला आणायचा? जेवण नाही झालं. लंच टाइम दोनचा असतो. दोनचा लंच टाइम असतो. Bye bye. ज्यांनी कुणी मला बाय बोलले त्यांना बाय बाय. तुमच्यासोबत कोण आहे? माझ्यासोबत आमचे माझे कलिग आहेत, माझे स्टाफ आहेत. हाय मॅडम, एकदम मजेत आहे. हे बघा आमची कामं चालू आहेत. स्टाफ आहे आमचा सगळा.
भांडणं चालू होती.
<laughs> नाही नाही, तो कोण आहे म्हणजे ऑफिसमधली स्टाफ आहे म्हटल्यावरती तो कोण असणार? काय विचारताय प्रश्न यार.
बरं, बादशाह आहे बादशाह.
<laughs> तो तो कोण आहे?
काय काय बोलतोय कोण मी?
हा, अरे स्टाफ आहे ऑफिसचा, पार्टनर आहे ऑफिसचे.
बादशाह बादशाह बादशाह.
हा बादशाह आहे तो. तो बादशाह आहे.
ऑफिसमध्ये काम करणं म्हणलं वरती ऑफिसचे कोणीतरी सोबतीच असणार ना.
मुलगा आहे तुमचा, मुलगा आहे.
हा, माझा मुलगा आहे. हो, माझा मुलगा आहे. <laughs> अरे, अं, आमचं ऑफिस ना दाखवते तुम्हाला. हे बघा, दिसते का तुम्हाला? हे आमचं ऑफिस आहे. आणि हे अ, चल, मुलांनी प्रश्न विचारला असता तर ठीक आहे, पण एक मुलगी विचारते तो कोण आहे, म्हणजे किती अवघड आहे. एक सा साधं सिंपल लॉजिक आहे की मी ऑफिसमध्ये आहे, माझ्या बाजूला बसला म्हणल्यावरती तो पण ऑफिस स्टाफच असेल ना. <laughs> लई अवघड आहे बाबा. मुलगा आहे माझा, त्याने बरोबर उत्तर दिलं. आम्हाला राग नाही येत, आम्हाला प्रश्नावरती हसायला येतं लोकांच्या, म्हणजे मानसिकतेवरती. बघितलं का आमचं ऑफिस दिसतंय का?
एकत्र जाऊ का?
हम्म.
आहे.
<laughs> It's okay, काय प्रॉब्लेम नाही. त्याचं नाव मंदार आहे. For your kind information. Mandar, hi कर. तू कोण आहे सांग. मुलगा.
स्मार्ट शंकर.
स्मार्ट. <laughs> तामिळचा हिरो झाला सध्या तो. <laughs> बस तेवढंच बाकी राहिलं होतं. हो हो हो. मुंबई इंडियन्सला सपोर्ट करत का I P एलमध्ये?
नाही, only R C B.
नाही. हा बघ,
Only only R C B.
R C B lover येतो. आणि माझा क्रिकेटचा काही संबंध नाही आहे. आपल्या I P एलशी काही संबंध नाही. आपला संबंध आहे सी एस के. हो, नाही, आपला ओनली इंडियन टीमशी संबंध आहे. जेव्हा ट्वेंटी ट्वेंटी चालू होईल, वर्ल्ड कप चालू होईल, तेव्हा संबंध आहे. सी एस के वगैरे हे नाही. सगळे प्लेयर्स आपल्यासाठी सारखेच आहेत. सी एस के लवर हाय जाम. त्याच्या गाडीवरती पण सी एस केचं स्टिकर आहे. एम एस धोनी. तू एम एस धोनीला. मंदार, तुझा आवडता कोण आहे?
नाही नाही, आर सी बीच आहे.
R C B.
C S के नाही, सी एस के कुठून येणार?
C S K Chennai super, हां, चेन्नई सुपर किंग्स.
C S K नाही.
हा, तू आर सी बी आहे ना? रॉ काय रॉयल चॅलेंजर बँगलोर. आपल्याला माहिती.
<laughs> मी नाही, मी इंडियन, ओनली इंडियन आहे. तो बेंगलोरीला आहे.
बेंगलुरूला.
बेंगलोरीला आहे तो. <laughs> त्याला पाठवून द्यायचं बेंगलोरीला. हे देवा, कुठून येऊन ठेवलं पाप हे एवढं मोठं.
माहिती नाही ना.
<laughs> Full fire mode, full fire mode, full fire mode.
काय झालं रे त्याचं? काय झालं?
अरे त्याला ते रब्बर नाही लावला त्याच्या याला डोक्याला ताप आहे त्याच्या नाही बरोबर बोलतो.
Mandar अनयने कमेंट केली, आर सी बी या वर्षी पण हारणार.
काही विषय नाही भाऊ.
अ, बोलते की किसन वाडेकर, तुमच्या सगळ्यांशीच बोलतीये मी. काही पण विषय नाही आम्हाला, काही विषय नाही. आम्ही आर सी बी लवर असणार ते असणार लाईफ टाईम. बोलले किसन वाडेकर बोलले. लाईट जरा जास्त चमकते. चला, कुठे राहता? आता आम्ही जातो लाईव्ह वरनं. नाही आहे, तुमच्यासोबत बोलतोय, बोला. आर सी बी फक्त विराट कोहलीचा दमवर आहे. <laughs> आई शपथ.
चालेल. त्यामुळे त्या- त्यामुळेच सपोर्ट करतो.
चालेल आम्हाला, त्यामुळेच आर सी बी आवडते आम्हाला. आम्हाला विराट कोहली आवडतो फक्त. मला नाही बरं का, हे मी मंदारचं सांगतेय. मला मी ओनली इंडियन्स.
आली रे.
गपरे.
ए मॅम, मॅमच्या कपाटामध्ये वायरिंग टेप आहे, याच्या ड्रॉवरमध्ये दे.
हा मॅडम.
हा, दे तू एकदा हाय बोल.
हाय.
हे. <laughs>
चल ना, वायरिंग टेप दे ना.
कपाटामध्ये कुठे आहे?
राठोडकडे असणार.
राठोड सरांकडे असेल बघ.
ड्रॉवरमध्ये असेल.
आज कुणाची मॅच आहे?
माहिती.
आज कुणाची मॅच आहे?
टीम टू
पेपर कसा गेला? त- त- कुणाची? T twenty.
Gujarat.
Gujarat Titan आणि पंजाब.
गुजरात. पंजाब आहे हा.
गुजरात टायटन आणि पंजाबची.
गुजरात जिंकणार.
गुजरात जिंकणार. हार्दिक पांड्या नाही ना म्हणून जिंकणार.
मला इकडे लावून दे, मला एसीची हवा खायची.